नमस्कार मंडळी, मी वैभव समरे स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनल. तर आज सकाळी शिरोळा गावठी बैलगाड्यांच्या स्पर्धा शर्यत झाली. तर गावठी म्हणजे फक्त शिरोळ गावापुरतं मर्यादित हे स्पर्धा. तर चला तर बघूया ह्याचा आपण निकाल काय काय आहेत. तर सगळ्यात प्रथम क्रमांक आहे आनंद संकपाळ यांचा गजा आणि सचिन संकपाळ यांचा अन्या. तर ह्याचं गाडीवान होतं राव चौगुले आणि संतू पांढरे आणि याला प्रथम क्रमांकाला बक्षीस होतं 11,111 रुपये. तसेच 2 नंबरला रोहन जगदाळे आणि बाळू कुरणे, गाडीवान होते बंडा मगदूम. तर ह्याचं बक्षीस होतं 7,777 रुपये. चला तर बघूया आता 3 नंबरसाठी. 3 नंबरसाठी संजू दाभाडे आणि बस्सू नाईकवाडे आणि गाडीवान होते अजित कार्वेकर आणि संजू दाभाडे आणि ह्याच्यासाठी बक्षीस होतं मित्रांनो 5,555 रुपये. तसंच अनेक माहिती सांगायची होतं म्हणजे 28 तारखेला शिरोळा स्पर्धा होणार आहेत. याचं जाहिरातीचा व्हिडिओ ऑलरेडी केलेला आहे. मी आता खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तुम्ही जाऊन बघा आणि मैदानाला पण नक्की या. आणि चॅनलवर जर नवीन आला असला तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद.